मित्रांनो, आजचा आपला विषय हा रोजगारासंबंधी आहे आणि तरुणांसाठी आहे. जी तरुण मंडळी पहिल्यांदा नोकरी करण्याचा विचार करतायत त्यांच्यासाठी सरकारने खूप महत्त्वाची अशी घोषणा केलेली आहे. खूप महत्त्वाची अशी स्कीम, योजना सरकारने तरुणांसाठी आणलेली आहे. मित्रांनो, या योजनेचं नाव Employment Linked Incentive Scheme आहे, म्हणजेच आपण त्याला शॉर्टमध्ये E L I scheme असंही म्हणतो. ही योजना एक ऑगस्ट पासून देशभरामध्ये लागू करण्यासाठी सरकारकडून मंजुरी मिळालेली आहे. या योजनेअंतर्गत तरुणांना पंधरा हजार रुपयापर्यंतचा इन्सेंटिव्ह हा सरकारकडून वेगळा मिळणार आहे त्यांच्या पगाराच्या व्यतिरिक्त. मित्रांनो, या योजनेचा उद्देश तरुणांना रोजगारासाठी प्रोत्साहित करणे आहे, त्यांच्या भविष्यासाठी कुशल कामगार तयार करणे आहे. भविष्यातील कुशल कामगार तयार करून आपल्या देशातील उत्पादन उद्योगाला चालना देऊन आपला जो उद्योग आहे, आपला जो व्यवसाय आहे, आपलं जे बिझनेस मॉडेल आहे ते पूर्ण जगामध्ये प्रसारित करण्यासाठी या योजनेची सुरुवात सरकारने केलेली आहे. मित्रांनो, ही योजना एम्प्लॉई आणि एम्प्लॉयमेंट देणाऱ्या कंपन्या या दोन्हीसाठी असणार आहे. या दोन्हीचं रजिस्ट्रेशन होणार आहे आणि या दोघांनाही म्हणजे नोकरी देणाऱ्यांनाही आणि नोकरी करणाऱ्यांनाही ही योजना लागू होणार आहे. एक ऑगस्ट पासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सविस्तर जाणूया या योजनेविषयी, काय आहे E L I scheme, कोण असणार आहे पात्र, काय असणार आहे या योजनेचे उद्देश, संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, E L I स्कीमला केंद्र सरकारकडून एक ऑगस्ट पासून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत नव्याण्णव हजार चारशे शेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपयापासून ते पंधरा हजार रुपयापर्यंतचा जो इन्सेंटिव्ह आहे पगारा व्यतिरिक्त तो सरकारकडून दिला जाणार आहे. या योजनेनुसार पहिल्यांदा नोकरी करणाऱ्या तरुणांना केंद्र सरकारकडून प्रोत्साहन भत्ता म्हणून पंधरा हजार रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचा हेतू देशात आगामी काळासाठी कौशल्यपूर्ण मनुष्यबळ तयार करणे, नोकरींची आणि व्यवसायांची वेगवेगळ्या व्यवसायांची निर्मिती करणे. कारण या योजनेअंतर्गत फक्त नोकरी करणारेच नाही तर नोकरी देणारे सुद्धा या योजनेचा भाग ठरणार आहेत. केंद्र सरकारच्या या योजनेचा कार्यकाळ हा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस पर्यंत असणार आहे. जे बंधू भगिनी पहिल्यांदा नोकरी करणार आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ होणार आहे. बरं, पहिल्यांदा नोकरी करता हे कसं ठरणार आहे तेही आपण बघूयात. मित्रांनो, या योजनेसाठी पहिल्यांदा पी एफ खातं उघडलं जाईल तेव्हा तुमची पहिली नोकरी आहे असं समजलं जाणार आहे. एक ऑगस्ट पूर्वी किंवा एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस नंतर पहिली नोकरी सुरू करतील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही.
मित्रांनो, जेव्हा पहिल्यांदा पी एफ खातं उघडलं जाईल तेव्हा पहिली नोकरी समजली जाणार आहे. म्हणजे या आधी जरी तुम्ही नोकरी करत असाल तरीही तुम्ही जेव्हा पी एफ खातं उघडणार तेव्हाच तुमची पहिली नोकरी आहे असं समजलं जाणार आहे. मित्रांनो, एक ऑगस्ट पासून ही योजना सुरू होणार आहे. ही जी रक्कम आहे ती तुमच्या अकाउंटमध्ये दोन टप्प्यामध्ये मिळणार आहे. पहिला हप्ता हा सहा महिन्यानंतर आणि दुसरा हप्ता हा बारा महिन्यानंतर मिळणार आहे. या योजनेअंतर्गत एक लाख रुपयापर्यंतच्या पगारावरती प्रत्येक नवीन कर्मचाऱ्यांसाठी दर महिन्याला तीन हजार रुपये हे कंपन्यांना दिले जाणार आहेत. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार दहा हजार किंवा त्यापेक्षा कमी असेल तर त्याच्या प्रमाणात पैसे हे कंपन्यांना दिले जाणार आहेत. कर्मचाऱ्यांचा पगार वीस हजार ते एक लाख रुपयापर्यंतचा असेल तर प्रति कर्मचारी हे तीन हजार रुपये कंपन्यांना मिळणार आहेत. मित्रांनो, यासाठी कंपनी ही ई पी एफ ओ नुसार नोंदणीकृत असली पाहिजे. कंपनीत पन्नास पेक्षा कमी कर्मचारी असतील तर या योजनेनुसार दोन नव्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी लागणार आहे. जर कर्मचाऱ्यांची संख्या पन्नास पेक्षा अधिक असेल तर मात्र पाच नव्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी लागणार आहे. त्यांना किमान सहा महिने त्या कंपनीत काम करावं लागणार आहे, ते बंधनकारक असणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला कुठेही अर्ज करावा लागणार नाही, कारण तुमचं पी एफ खातं उघडल्यानंतर तुमचा डेटा सरकारकडे ऑटोमॅटिकली जाणार आहे आणि सलग सहा महिने पी एफचे पैसे कपात झाल्यानंतरच तरच तुमच्या खात्यामध्ये इन्सेंटिव्हची रक्कम दिली जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती E L I scheme. कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा. आवडली असल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या परिवारजनांना शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Cloud Marathi. धन्यवाद.